नमस्ते. आज मी आली खरवंडीकर बाबांना भेटायला, कारण बाबांचा एक्सपिरियन्स असा आहे की बाबा खूप दिवस झाले शांतीबनमध्ये राहत आहेत आणि त्यांना असं कोणतंच असं वाटत नाही की आपण कुठं. बाबांचा स्वतःचा एक्सपिरियन्स असा आहे की त्यांना खूप मनापासून इथे आवडतं, कारण आधीची जी सिच्युएशन होती ना की ते कुठे बाहेर फिरणं किंवा कुठेही बाहेर न जाणं अशी होती. आणि पण इथे आल्यापासनं त्यांचं ते स्वतःहून सांगतात की माझं लाईफ असं इम्प्रूव्ह झालं आहे की मी स्वतःहून वॉकिंगला जातो, स्वतःची कामं स्वतः करतो. आधी त्यांना वाटत नव्हतं की एवढी इम्प्रूव्हमेंट होईल, कारण इथे त्यांच्या वयाचे जेव्हा ज्येष्ठ नागरिक त्यांना भेटले, त्यांचे मित्र भेटले, तर त्यांचे रूम पार्टनर पण दत्तात्रय काका आहेत आणि ही त्यांची पूर्ण रूम आहे. कारण एंटरटेनमेंटसाठी तर TV पाहिजे, सिरियल बघणं पाहिजे, कारण वेळ कसं जाणार. सकाळ संध्याकाळ फिरायला जातात, प्लस त्याच्या व्यतिरिक्त TV बघतात आणि दुपारच्या वेळेस झोपतात. असं त्यांचं रोजचं रुटीन जेवण असतं, म्हणजे लाईफ असतं. <laughs> तर त्याच्यामध्ये बाबांना इथे राहायला खूप आवडतं मनापासून, कारण त्यांचा स्वतःचा असा एक्सपिरियन्स आहे की इथे आल्यामुळे माझी प्रकृती खूप चांगली सुधारली आहे. कारण साहजिकच आहे, जेवढं हसत खेळत किंवा जेवढं आनंदी लाईफ आपण जगू, डिप्रेशनमध्ये राहू, तेवढं आयुष्य कमी कमी होत जातं.
कमी होतं, बरोबर.
त्यामुळे आपलं आयुष्य मस्त आनंदाने जगलं पाहिजे, जसं की खरवंडीकर बाबांसारखं. आणि आश्चर्य म्हणजे त्यांचं एज आहे 86, आत्ता
83, 83 ना? हां.
83 आहे का?
हां.
मी 86, 83 वय आहे, तरी पण त्यांच्याकडे बघून असं खरंच वाटत नाही की तेवढे थकलेले आहेत, दात नाही आहेत. आणि स्वतःहून हक्काने सांगतात मला 3च दात आहे. पण ठीक आहे, काहींना जरी आपण कवळी बसवली तरी ती मेंटेन करणं, लावणं नाही पॉसिबल होत, तर शक्यतो त्यांना तर रुटीन तशीच जेवायची सवय झाली आहे. आणि बाबांचा स्वतःचा असा खरंच एक्सपिरियन्स आहे की मला इथे आवडतंय राहायला आणि इथे आल्यामुळे आज माझं लाईफ अजून सुधारलं आहे. आणि एक गोष्ट म्हणजे एक अशी होती की ते त्यांच्या वाईफसोबत खूप आनंदाने राहत होते, दोघं नवरा बायकोच होते, पण कालांतराने लवकरच त्या म्हणजे देवाघरी गेल्या आणि गेले 2 वर्ष झाले बाबा एकटे पडले. म्हणजे भाऊ म्हणजे 7 जन्माची जी गाठ बांधली आहे तीच जर आयुष्यात नसेल तर मग सगळंच कोलमडल्यासारखं होतं. आणि थोडक्यात बाबांची स्थिती पण तशीच झाली, पण त्यातनं ते उभारी राहून स्ट्रॉंगपणे इथे आले, म्हणजे भावाने त्यांच्या इथे ठेवलं आणि ते छान आनंदाने इथे जगतायत. उलट लाईफमध्ये इम्प्रूव्हमेंट झाली. आणि अजून एक गोष्ट की म्हणजे मूल झालं नाही, त्याच्यामुळे थोडंसं डिस्टर्ब किंवा बाकी गोष्टी असतातच लाईफमध्ये, हां, की संतती, एखादा मुलगा किंवा मुलगी असती तर आज भेटायला आले असते किंवा शक्यतो इथे येण्याची वेळ नसती झाली, आज घरी आनंदाने राहिले असते, असं कुठेतरी त्यांना वाटतं.
हां, बरोबर. एखादं
पण असं काही गोष्टी चांगल्यासाठी घडतात असंही म्हणावं लागेल, कारण आजची कंडिशन आपण बघतोय. जेव्हा मी शांतीबन चालवते, संस्था चालवते, तेव्हा बेवारस लोक माझ्याकडे किती आहेत आणि कशा पद्धतीने आयुष्य जगतायत की मुलं मुली असूनही रोडमध्ये मनोरुग्ण झाले की सोडून देणं, किंवा तो हंतरुणावर जेव्हा पडतो तेव्हा नातेवाईक येऊन त्या हॉस्पिटलच्या दारापाशी सोडून जातात ससूनसारख्या, अशी वाईट परिस्थिती तर स्थिती नाही आहे ना. आणि मुलं असं आहे नसो, पण एक शेवटी समाधान किंवा संसार होणं त्यालाच म्हणतात की जेव्हा आपल्याला मुलं लाभतात. पण काहींच्या नशिबी नसतात काही गोष्टी, पण आज त्यांनी इथे जेवढ्या आमच्या, जशी की ज्योती आहे, मी आहे, आमच्या इथे जेवढ्या मुली आहेत सगळ्यांना ते मुलगी मानतात, हक्काने कोणतीही कामं सांगतात आणि आम्ही त्यांचं सगळं ऐकतो आणि आम्हालाही त्यांच्यासोबत वेळ घालवायला खूप छान वाटतं, काही गोष्टी शेअर करायला पण छान वाटतं आणि कधी कोणतीही तक्रार नसते. आणि अगदी आल्यापासून कधीच ते आजारी पडले नाही आहे, हेल्दी आहेत, छान आहेत, कारण ते स्वतःची काळजी घेणं, वेळेवर मेडिसिन्स घेणं स्वतःचं स्वतः करतात, आंघोळ स्वतःचं स्वतः करतात. त्यामुळे मी खूप खुश आहे त्यांच्यावर आणि ते सुद्धा खूप खुश आहेत माझ्यावर, हो की नाही?
हो.
<laughs>
नाही, कसं आहे, उतारवयामध्ये स्वतःचं काम स्वतः करणं फार आवश्यक आहे.
आणि प्रत्येकाला तीच अपेक्षा असते की आम्हाला स्वतःचं स्वतः आलं पाहिजे.
आणि स्वतःची स्वतःची will power चांगली असली ना, सर्व काही गोष्टी सुरळीत चालतात.
बरोबर. ज्योती एक मिनटं. हॅलो. अशी तर स्थिती नाही आहे ना. आणि मुलं असं आहे नसो, पण एक शेवटी समाधान किंवा संसार होणं त्यालाच म्हणतात की जेव्हा आपल्याला मुलं लाभतात. पण काहींच्या नशिबी नसतात काही गोष्टी, पण आज त्यांनी इथे जेवढ्या आमच्या, जशी की ज्योती आहे, मी आहे, आमच्या इथे जेवढ्या मुली आहेत सगळ्यांना ते मुलगी मानतात, हक्काने कोणतीही कामं सांगतात आणि आम्ही त्यांचं सगळं ऐकतो आणि आम्हालाही त्यांच्यासोबत वेळ घालवायला खूप छान वाटतं, काही गोष्टी शेअर करायला पण छान वाटतं आणि कधी कोणतीही तक्रार नसते. आणि अगदी आल्यापासून कधीच ते आजारी पडले नाही आहे, हेल्दी आहेत, छान आहेत, कारण ते स्वतःची काळजी घेणं, वेळेवर मेडिसिन्स घेणं स्वतःचं स्वतः करतात, आंघोळ स्वतःचं स्वतः करतात. त्यामुळे मी खूप खुश आहे त्यांच्यावर आणि ते सुद्धा खूप खुश आहेत माझ्यावर, हो की नाही?
हो.
<laughs>
नाही, कसं आहे, उतारवयामध्ये स्वतःचं काम स्वतः करणं फार आवश्यक आहे.
आणि प्रत्येकाला तीच अपेक्षा असते की आम्हाला स्वतःचं स्वतः आलं पाहिजे.
आणि स्वतःची स्वतःची will power चांगली असली ना, सर्व काही गोष्टी सुरळीत चालतात.
बरोबर. त्यांना बाबाच म्हणते, कारण मला आजोबा, वडील सगळे यांच्यामध्येच दिसतात, ह्यांच्यामध्येच नाही, इथे असलेल्या प्रत्येक ज्येष्ठ नागरिकांमध्ये दिसतात. आणि माझी हक्काची आजी जर मी म्हटलं तर इथल्या सगळ्या माझ्या आजी आहेत आणि हे बाबा. तर आम्ही ना ह्या संडेला आज अक्कलकोटला जाणार आहे. त्याच्यामध्ये काका आहेत, दत्तात्रय काका, खरवंडीकर बाबा आहेत, असे आम्ही जाणार आहोत. कारण स्वामींनी बोलवणं केलं आहे त्यामुळे आम्ही दर्शनाला जाणार आहे. कारण दीक्षित काका दरवेळेस ट्रिप काढतात, तर म्हणजे दर महिन्यातनं दर्शन, तर यावेळेस म्हटलं, म्हणजे मी आत्ता 2 महिन्यापूर्वीच गेले होते, म्हटलं चला जाऊन येऊया, कारण कधीच चान्स सोडायचा नसतो.
तर मी सुद्धा जाणार आहे. बाबा, तुम्हाला आवडतं का इथे राहायला?
जरूर. मी चांगला
आणि वेळ जातो का? छान जातो.
चांगला वेळ जातो. आणि मागच्या वेळेसही सांगितलं की मी इथं आल्यावर जेवढी माझ्यात सुधारणा झाली आहे ती इथल्या हवामान, इथलं हे सगळ्यांच्या
वातावरण.
नाही, क्लायमेट चांगलं आहे.
बरोबर राहणं एकत्र.
सगळ्यांचे खूप चांगले कमेंट्स असतात की बाबा
नाही, आता माझी थोडक्यात स्टोरी सांगायची म्हणजे मी खरं इथं आलो ते सुद्धा माझी बायको आजारी होती आणि तिच्याबरोबर म्हणून इथं आलो की आमच्या दोघांकडं बघायला कोणी नव्हतं, कारण एक तर आम्हाला मुलबाळ नाही, त्यामुळे माझा भाऊ माझ्याकडे लक्ष देतो. मग तो म्हटला आता मलाही नाही शेवटी एवढं हे म्हणून त्यांनी मला इथं आणलं. आणि इथं आल्यावर असं राहील असं काही ठरवलेलं नव्हतं, पण योगायोगाने म्हणा किंवा काही म्हणा की आल्यावर तिसऱ्या दिवशीच माझी बायको गेली.
अच्छा, तिसऱ्या दिवशी गेली.
हां, इथून
त्या आणलं तेव्हाच क्रिटिकल होतं जरा.
अच्छा अच्छा.
क्रिटिकल होत होती, म्हणजे ती जाणार आहे हे मला माहिती होतं.
हां, हे वय वय किती होतं?
हां, क्लिअर क्लिअर म्हणजे आधी डॉक्टरांनी हे दिलेलं होतं, आधीच सांगितलं होतं.
आता किती वर्ष झाले जाऊन त्यांना?
हां, 2 जूनला 1 वर्ष झालं. 30 मेला मी इथे आलो आहे.
बरं बरं बरं.
30 मे 24ला इथं आलो आणि 2 जून 24ला ती गेली.
अच्छा, 2-3 दिवसातच गेले.
आता 2 जून 25 होऊन गेले, 1 वर्ष होऊन गेलं मला मी इथं आहे.
बस बरोबर.
सुरुवातीचा महिना थोडासा मला याच्या डिप्रेशनसारखं होतं, काय करायचं काय नाही.
बरोबर बरोबर.
आणि मी इथं राहायला तयार नव्हतो. भावाला सांगितलं होतं की मला नाही, मी माझा मी घरात एकटा राहतो, मी काही तुला त्रास देणार नाही. पण माझ्या भावाचं काही गोष्टी त्यावेळेस मला पटत नव्हत्या, पण नंतर तो का बोलला का नाही हे मला आता नंतरच्या या
बरोबर.
नाही, कसं एकटं राहायचं म्हणजे सगळंच आलं ना.
राहिलेल्या वर्षभरात मला समजायला लागलं.
माझी तीच कंडिशन झाली.
एकटं राहायचं म्हणजे सगळंच आलं असं.
आणि नाही नाही, त्याचा मुख्य हेतू हा मला त्याने सांगितलं, मग नंदू पूर्वी कसं होतं की तुला जर काही झालं तर त्यात तुला जर रात्री अपरात्री काही झालं तर काय होणार. आणि मी ज्या सोसायटीत राहत होतो तिथं फक्त आम्ही 4 माणसं
बरोबर.
अच्छा.
पूर्ण सोसायटीत, बाकी कोणी नाही. एक एकदम वर 5व्या मजल्याला आणि मी स्टीलला, मध्ये एक जण आहे आणि माझ्यावर कंप्लीट ऑफिसची जागा आहे.
बर. अच्छा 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 अच्छा.
त्यामुळं आणि काही झालं तर काय करणार?
म्हणजे तुम्ही राहणारे फक्त 3-4 जण होतात.
हां
राहणारे लोक फक्त 3-4 जण होतात.
हो, मग काय करणार? आणि मग म्हणाला, आणि जेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की ही अशी अशी परिस्थिती आहे आणि ॲडमिट त्या दिवशीच जाणार म्हणून सांगितलं होतं. म्हणून मला माझी भावजं घ्यायला आली की चला दवाखान्यात जायचं आपल्याला आत्ता.
अच्छा, अच्छा.
म्हटलं का आत्ता तर मी जाऊन आलो आहे तिकडं, मला म्हणून म्हटलं घरी जाऊन आराम कर तू. आणि मग मला लगेच का नाही म्हणजे त्यांचाच फोन आला आहे म्हणून एवढं म्हटल्यावर मला थोडीशी पाल चूक चुकली, तिथं काढली. पण सकाळी आमची बायको हुशार एकदम, परत बोला बिलायला लागली, सगळं लागली, हे करायला लागली.
अच्छा.
डॉक्टर म्हणाले मी आत्ता काय सांगू, पण त्यांची गॅरंटी मी देणार नाही काही. असं करत करत 8 दिवस तिथं गेले. आणि 8व्या दिवशी परत एकदा काय झालं की ती हे झाली एकदम बेशुद्ध झाल्यासारखी.
बरं, बरं.
म्हणून भाऊ म्हटलं की आता काय करायचं, काहीतरी सोय करायला पाहिजे. म्हणून माझी भाऊजय, माझी दुसरी भाऊजय, 2 भाऊजाई माझ्या इथं आल्या, इथं भेटल्या खाली संतोष साहेबांना. माझ्या आमच्या इथं एक शीतल नावाची हे होत्या अशाच, पण त्यांना भेटून सगळं ठरवलं.
सिस्टर होती आपल्याकडे.
आणि मग मला त्यांनी सांगितलं, नंदू मी असं असं ठरवलं आहे, तुला म्हटलं तू म्हणशील त्याप्रमाणे मी आपल्याला म्हटलं तू बरी झाली की घरी जायचं आपण.
बरोबर.
एवढं रात्री बोलली आणि सकाळी 6ला ती गेली.
अरे राम!
नाही आलं तेव्हा जरा
आणि त्याच्यानंतर ते थोडंसं मला ती गेल्याचं दुःख अजिबात झालं नाही, कारण तिचे हाल पाहण्यापेक्षा ती सुटली होती.
खरंच सुटलेली बरी.
कारण कुठलंही नाही, मी स्वतःकरता सुद्धा आत्ता हेच म्हणतोय, हे असा चालता बोलता चालेल,
जीव गेलेला कधी चांगला. आणि खरंच आहे,
ते काय शेवटी आपल्या
पण
चालता
हातात नाही ना.
आता पडून पडून राहू नको, आपल्याकरता कोणाला कष्ट.
फिरताच म्हणजे प्रत्येकाचं आता तेच म्हणणं असतं.
अगदी हिला मुलगी मानला, ही इथं करते, या लोकांचं बघते, आपल्याला हे खूप आहे, पण तरी पण तिला तरी का त्रास.
नाही हो, आपल्या मुलीसारखीच आहे ती, बरोबर आहे. बरोबर.
पण ते म्हणतात ते अगदी बरोबर आहे, कारण बेड रिडनमध्ये ना मी एवढी भयानक अवस्था बघितली ना, बेडसोर एकदा झाला ना, हाडांपर्यंत गेला ना, तो एवढा
फार फार अवघड होतं,
अवघड आहे. माझा माझा अनुभव आहे बेडसोर
स्मेल, एवढा वास आणि
किडे बिडे होतात, किडे
झाला तुम्हाला.
बरोबर त्या किडे सुद्धा होतात.
किडे होतात.
हो, हो, हो.
आणि हे मी पाहिलं.
आणि
हे सगळं झाल्यानंतर मग भाऊ मला म्हटलं एक महिनाभराचे पैसे आपण
मॅगेट्स होतात त्या बेडसोरमध्ये.
मला झाला होता बेडसोर मॅडम.
भरलेले,
हो,
साई श्रद्धामध्ये धानोरीला त्यावेळेला तिथं राहत होतो मी. जाळून काढलं माझं ते. आणि बघतोय मी स्टीलच्या ह्याच्यातनं, आरशातनं, म्हणजे आरसा नाही, त्या स्टीलच्या सगळे पत्रे होते त्याला.
प्रत्येकाला आहे ना.
मी बघतोय माझं ऑपरेशन आणि मी वास आला ना, कातडी जळली की वास येतो. मग मॅडम म्हणलो काय वास कसला येतो? अहो तुमचं बेड जाळून काढतात ते, तुमचे ते पस झालेत ना, ते जाळून काढतात म्हणे.
हो, कॉटराईज करतात ते.
खूप मोठं होतं माझं ते.
त्यामुळे असं नाही मी राहणार नव्हतं, पण भावाने मला समजून सांगितलं.
अरे राम.
मला म्हणाला एक ठेव, तुला नाही राहायचं ना, बघू आपण काय करायचं, पण आत्ता आपण पैसे भरलेले आहेत, इथं इथं राहू.
आणि योगायोगाने म्हणा काही म्हणा, नंतर हळूहळू मला माझंच हे झाली, त्यामुळं मी इथं रमलो.
इम्प्रूव्हमेंट झाली तुमची.
सवय झाली त्यांना इथल्या वातावरणाची.
आणि हे झालं. नंतर मात्र तो एकदा तो मला म्हटला जायचं का दुसरीकडे चौकशी, म्हटलं आता काय स्थिर झालो, आता मला हेच घर माझं, माझ्या दृष्टीने दुसरं घर नाही. हां, भाऊ आहे, माझे भाऊजे आहेत, माझ्या पुतणे आहेत, मला ते येऊन भेटून जातात, भेटतात वेळेला, कारण ते इथं नसतात. फॉरेनहून आले कधी की एक ताबडतोब घरात सांगतात आम्ही काकाला भेटून येतो.
लगेच निघून जातो.
नीट राहायचं, आनंदात राहा तुझं तू.
सगळ्यांचं जेवढे ज्येष्ठ नागरिक आहे ना, सगळ्यांना वाटतं
यामुळे एवढं सगळं सगळे आपल्याच्या पाठीशी, मग आपण त्यांना कशाला त्रास द्यायचा आहे?
बरोबर.
आज त्यांचे त्यांना उद्योग आहेत, त्यांचे त्यांची कामं आहेत, त्यांचं हे आहे. हा सगळा विचार केला तर मी आज इथं आहे. आणि मुख्य इथं म्हटलं म्हणजे जसं आता अनिता मॅडमनी जसं सांगितलं तसं जसं मी हे केलं. आधी मी यांच्याशी फारशी बोलतही नव्हतो,
नाही. इथे आपल्याकडे जी सिस्टर होती ना, तिचं आणि त्यांचं चांगलं बॉन्डिंग
हां, पण
अच्छा.
असायचं शीतल सोबत.
हळूहळू मला त्या रस्त्यातनं पाहायचं जाता येतं की चालताना गेला आलाय म्हणून एकदा मला म्हटल्या की मी तुम्हाला पाहते.
हां, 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 हां.
म्हटलं नाही मी जातो, चांगला झाला आहे. तेव्हापासून बोलायला आता माझं पूर्णपणे हां
नाही सुरुवात. आणि कसं होतं, कुणी नवीन आलं की आपण पण लगेच जास्त बोलत नाही, सवय असते कोणाला बोलायची, कोणाला नसते.
हो, बरोबर, बरोबर. हां, हां, हां.
आता बरेच माझ्या ओळखी झाले इथं.
मग एखाद्याचा स्वभाव कळला ना, मी 10 वेळा जाऊन त्याच्याशी बोलते.
आता इथले सगळे काही लोक मला अगदी बरोबर चांगले माहिती, मी त्यांच्याशी रोज बोलतो.
अगदी, अगदी बरोबर, अगदी बरोबर. स्वभावाची माहिती नसते ना आपल्याला, बरोबर.
माने साहेब, कंदारे, आराध्ये, जाधव या सगळ्यांशी माझं चांगलं आहे.
जाधव. आता जाधव पण माझ्याशी बोलतात चांगले व्यवस्थित.
कारण काय, त्यांची बायको माझ्या बायकोसारखीच गेली आहे.
हां, सांगितलं मला त्यांनी.
सडनली गेल्या त्या पण.
हां हां, आत्ता 4 महिने झाले, आत्ताच गेली आहे.
त्यांनी सांगितलं मला. त्यांची काय मुलं वगैरे?
हां हां, त्यांनाही माझ्यासारखंच मुलबाळ नाही
ते
काहीच नाही.
आहे. माझ्या त्यांच्यात फक्त एकच फरक आहे, माझ्याजवळ पैसा कमी आहे, त्यांच्याजवळ पैसा बरा आहे.
मग पैसा आहे पण त्या पैशाचा वापरच नाहीये आणि तो पैसाच नाहीये हातामध्ये.
काय हातात कॅश नाही आहे,
ते म्हणतात ना घरदार वगैरे आहे, माझं बिल्डिंगचं काम आहे वगैरे.
सगळं आहे त्यांचं, घर आहे, दार आहे, प्रपंच आहे, प्रॉपर्टी आहे आणि कोट्यवधीचे मालक
हातात कॅश नाही त्यांच्या, कॅश नाही हातात. आणि मी शहाणा झालो, इतका शहाणा झालो की आता मला घरची आठवण येत नाही.
आपलं. आणि बाबा सुरुवातीला जेव्हा आले ना तेव्हा त्यांना खरंच करमत नव्हतं, पण नंतर जी सवय झाली, इथे मित्रमंडळी भेटली, प्रत्येकाचे स्वभाव ओळखू लागले, मग ते म्हटले नाही, उलट घरच्यापेक्षा माझं
हां, खूप. हां,
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ म्हणजे सकाळी.
इथं आणि माझं इथे आल्यापासून लाईफ वाढलं, आनंदी वाटतंय, छान वाटतंय सगळ्यांसोबत पूर्ण दिवस घालवायला.
<laughs>
अहो बायको गेल्यावर मला असं वाटलं मी आता किती दिवस आणखीन जगेल.
माहिती
माझं ऑलरेडी 83 वय लागलेलं होतं.
मग काय म्हणजे अपेक्षा करायचीच नव्हती की झालंय खरं, हे वय म्हणजे काय खूप होऊन गेलं आहे.
बरोबर बरोबर.
पण आता असं इतकं चांगलं की मी लवकर जाईल असं मला नाही वाटत.
<laughs> उमेद वाढली काय जगण्याची?
हा,
अजून 10 वर्ष.
10 वर्ष.
<laughs>
हा?
ऐकलं का बाबांचं म्हणणं?
सांगता येत नाही.
मला वाट
पण शेवटी काय त्या स्वामींची इच्छा काय माहिती नाही.
आता माझ्या मुलीला अपत्य उशिरा झाली.
स्वामींची इच्छा.
माझ्या मुलीला अपत्य उशिरा झाली.
हां,
आता मुलगा आहे तिचा एरंडोल शाळेमध्ये आहे, या कलमाडीच्या. तो आता सिनियर KGमध्ये गेला आहे आणि आता 6 महिन्याची बारीक बाळ आहे, मुलगी आहे. मग आता ती मला म्हणते ना, तुम्ही नातीचं बघेल लग्न बघायचं.
पण पण एक एक नक्की सांगतो की दोघातलं एक जण गेलं ना की जरा फारच फरक पडतो.
अरे म्हटलं काय सांगता येत नाही एक. <laughs>
जरी मूलबाळ असलं हे असलं तरी नाही, मूलबाळ असलं तरी दोघातला एक गेला की हे होतं.
फरक नाही, पण माणूस खचतो फार. बरोबर आहे ना.
मी माझ्या भावजाईला पाहिलेलं आहे, माझ्यापेक्षा धाकट्या भावाच्या बायकोला, कारण तो 67व्या वर्षी गेलेला आहे आणि असा गेला आहे म्हणजे केरळची ट्रिप करून आला तो.
अच्छा अच्छा.
आणि आम्हाला सगळ्यांशी बोलला, गप्पा बिप्पा मारल्या आणि मला म्हणाला की उद्या सकाळी ये बरं का लवकर. माझ्या धाकट्या भावाला सांगितलं सकाळी यायचं, ते केरळचं आपल्याला व्हिडिओ पाहायचा आहे सगळं.
हम्म.
त्याची मुली हे आहे, पायाने आदू आहे,
अच्छा.
चालता सुद्धा येत नाही तिला, याच्यावर व्हीलचेअर नाही तर स्कूटरवर होती.
व्हीलचेअर होता.
हो, ती ह्याची असेल थ्री व्हीलर.
इथे इथे 2 वेळा येऊन गेली आपल्या इथं. नाही येते पण ती स्कूटरवरून खाली उतरत नाही.
हम्म.
त्यामुळं काय असं आहे.
असे आहेत खरवंडीकर बाबा, अति उत्साही.
पण म्हणजे सांगण्याचा अर्थ तुम्हाला सांगतो ना की माझी ती भावजय थकली हे झाली, जेवढी होती सपोर्ट करणारी.
हम्म.
माझ्या भावाला काय सपोर्ट केला मला माहिती आहे, तिने कष्ट केले सगळे.
मग काय तिचा व्यवसाय काय, नोकरी वगैरे होती?
हां,
नोकरी वगैरे होती का?
भावाची ना नाही,
हा. नाही नाही, भाऊजाईला.
भावजाईला आधी नोकरी होती ते, पण तिने पोरांकरता भावाने तिला सोडायला सांगितलं,
अच्छा अच्छा.
चला, मला झोप आली आहे आता.
पोरांकडे लक्ष द्यायला पाहिजे. जरा
नाही ठीक.
मी
मग तुला स्वामींच्या पाठीशी आहे तुझ्या, म्हणून तू करते
साहजिकच आहे. आणि एवढं सगळं करून घडवून घेणारे स्वामीच आहे, म्हणून आज आपण इथे आहोत.
आहे, त्यामुळे आहोत.
आणि मी एवढ्या पाल्यांची सेवा करतेय की जे माझ्यापेक्षा खूप वयाने आजी आजोबा आई वडील ह्या रूपात मी त्यांना बघते आणि त्यांची मी सेवा करू शकते. खरं हे स्वामीच बळ देऊ शकतात.
केव्हा आहे?
आणि खरवंडीकर बाबांसारखे जर असे आजोबा आणि बाबा असतील ना, तर त्या मुली अजून महान होतील आणि पुढे जातील आणि खूप साऱ्या लोकांची सेवा करतील. कारण आहे ना, खरं ह्यांच्यासारखं जगलं पाहिजे, नेहमी हसतमुख.
नाही
आयुष्यात किती अडचणी येऊ दे, पण आपण आपलं आयुष्य मस्त जगायचं.
बरोबर. आणि हे मला पटलं म्हणून तर मी आता मी माझ्या भावाला म्हणतोय नाही मला घेऊन चल म्हणून काय, त्याचा फोन येईल त्या दिवशी मी जातो.
नाही, इथे सगळ्यांशी छान बॉन्डिंग झालंय त्यांचं आणि त्यांना तुम्हाला रूम पार्टनर पण चांगले मिळालेत.
त्याचा फोन येतो, फोन आला की मी जातो. हां हां, मला संतोषनी सांगितलं मला की यावेळेस तुम्हाला चांगला पार्टनर दिलेला आहे.
रूम पार्टनर पण चांगले मिळालेत,
<laughs>
त्यामुळे अजून आयुष्य वाढलं.
बरोबर, अगदी बरोबर.
तर अशा प्रकारे तुम्हाला जर खरवंडीकर बाबांशी गप्पा मारायच्या असेल तर आमच्या शांतीबन वृद्धाश्रमाला भेट द्या, जरूर या आणि खरवंडीकर बाबांना भेटा.
जरूर या.
खूप अति उत्साही असे आमचे आजोबा आहेत आणि त्यांना भेट द्या. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.